नमस्कार माझ्या बहीण भावांनो, आज मी तुम्हाला एका यशस्वी तरुणाच्या जिद्दीचा प्रवास सांगणार आहे. ग्रामीण भागातून येऊन डोळ्यामध्ये मोठी स्वप्ने घेऊन पुण्यासारख्या शहरात स्वतःला आजमावणाऱ्या आणि स्वतःला सिद्ध करणाऱ्या एका शेतकरी पुत्राची ही यशस्वीता आहे. पुणे सोलापूर हायवेवर थेऊर फाट्याजवळ हे एस फोर जी हॉटेल आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी इथे भेट दिलेली सुद्धा असेल. सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असे हे हॉटेल सर्वांच्या मनात एक विश्वासाचे नाते तयार करणारेच आहे. जेवणाची, राहण्याची तर उत्तम सोय आहेच, पण मोठमोठी फंक्शनसुद्धा इथे आयोजित होतात. या सर्व देखण्या कामामागे शिवाजी सर आणि त्यांच्या मित्रांचे अपार कष्ट आहेत. आपल्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास, प्रामाणिक कष्ट घेण्याची तयारी आणि मोठे स्वप्न पाहण्याची ऊर्जा असेल तर यशाला नक्कीच गवसणी घालता येते. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी सीताराम जवळे सर. आपल्या हिंगोलीचे ते भूमिपुत्र आहेत. पुसेगाव हे त्यांचे मूळ गाव आहे. माझ्या सेवा सदनच्या मुलांच्या ॲडमिशनसाठी मी पुण्यात गेले होते. बऱ्याच दिवसापासून मी शिवाजी सरांबद्दल ऐकून होते, पण यावेळी मात्र प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. आपल्या सदनच्या मुलांना मुलांनाही त्यांची भेट घालून द्यावी आणि त्यांनासुद्धा काहीतरी नवीन शिकायला मिळावे यासाठी मी आणि माझी मुले सरांना भेटलो. आपण ग्रामीण भागातून आल्यानंतर शहरामधील वेल पॉलिश्ड जगाला घाबरतो. काही तरुणांमध्ये जिद्द कमी पडते आणि पुन्हा ते आपल्या स्वप्नाला पूर्णविराम देतात. पण न घाबरता आपण जर चालत राहिलो तर आपण सुद्धा आपले वेगळे अस्तित्व या ठिकाणी उभा करू शकतो. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी सर आहेत.
तुमच्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा उद्देश हाच आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांच्या मनामध्ये जी भीती असते की या बाबा शहरात गेल्यानंतर आपल्याला कोण सहकार्य करेल किंवा आपल्या आपण तिथं टिकू शकू का, तर या सगळ्यांसाठी मी म्हणते आदरणीय शिवाजी सर हे एक उत्तर उत्तर आहे त्या सगळ्या युवकांसाठी. न घाबरता आणि आपलं विजन जर क्लिअर असेल आणि आपले कष्ट जर प्रामाणिक असतील तर मला वाटतं कुठल्याही प्रकारचं यश खेचून आणण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये निर्माण होत असते. या ठिकाणी शिवाजी सर जे आहेत ते श्रीनाथ या बँकेमध्ये मॅनेजरपदी ते कार्यरत असतानाच त्यांना व्यवसायाकडे सुद्धा वळावं असं वाटलं, कारण पुण्यासारख्या शहरामध्ये इथं एक वेगळं आपलं अस्तित्व निर्माण करत असताना आपला कुठेतरी एक मोठा व्यवसाय आपण स्थापन केला पाहिजे या विचाराने त्या चार मित्रांनी एकत्र येऊन या ठिकाणी एस फोर जी हे अतिशय भव्य दिव्य असं हॉटेल या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. अशी अतिशय सर्व सुविधा सुसज्ज आहेत आणि सर्वांचं आवडतं आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाच्या मनात घर करणारं असं हे हॉटेल आहे. एखादा तरुण जेव्हा एखाद्या जिद्दीनं पेटतो तेव्हा तो काय अस्तित्व स्वतःचं निर्माण करू शकतो. बरं, असं होत असताना कुठेही कामामधला प्रामाणिकपणा कमी नाही किंवा त्या कर्तव्यावरची निष्ठा त्यांनी कमी होऊ दिली नाही, सर्व कुटुंबांना सांभाळलं. आणि अजून एक दुसरी त्यांच्या बाजू अशी आहे की सामाजिक जाणीव ही त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेली आहे की आपण तर इथपर्यंत आलो, पण आम्हाला ज्या अडचणी आल्या इथपर्यंत येण्यासाठी आणि इथे घट्ट पाय रोवण्यासाठी, त्या माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना येऊ नयेत यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. आणि त्याचसाठी त्यांनी शिवछत्रपती युवक फाउंडेशनची स्थापना सुद्धा केलेली आहे आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून ते विविध कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी राबवत असतात. त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय असेल, त्यांचं एस फोर जी प्रोडक्शन आहे, त्या प्रोडक्शनच्या माध्यमातून त्यांची ही अविरत सेवा सुरू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सर, आपलं आपण तुम्ही इथं आलात आणि इथं आल्यानंतर सुरुवातीला तुमची मनस्थिती काय होती आणि आज तुम्ही हे जे यश आम्ही बघतोय आमच्या डोळ्याने, तर हे सगळं मिळवत असताना तुम्हाला काय संघर्ष करावा लागला इथे?
खेडेगावातून आल्याच्यानंतर पहिला पहिला विषय आहे की आपल्याला काय होतं की हे सिटीतलं वातावरण सूट होत नाही. आपल्याला सारखी गावाची आठवण वगैरे येत राहते. पण यातून मार्ग काढत काढत आपल्या ध्येयाप्रती प्रामाणिक असेल तर आपण काहीही करू शकतो.
अगदी बरोबर आहे. आणि असं नाही की त्यांच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा खूप साऱ्या अडचणी आल्या हे सगळं काम करत असताना, परंतु कुठेही आपल्या ध्येयावरची निष्ठा कमी न करत हे त्यांचा अविरत असा प्रवास सुरू आहे. खूप काही आयुष्यात त्यांना करायचं आहे. हिंगोलीतल्या भूमिपुत्रांसाठी सुद्धा फार मोठं विजन त्यांच्या डोळ्यामध्ये ते स्वप्न आहे की माझ्या हिंगोलीतल्या तरुण बांधवांसाठी मी असं असं काम भविष्यामध्ये करणार आहे. त्यांच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्ती व्हावी यासाठी सेवा सदन परिवाराकडून मी खरंच प्रार्थना करते. आणि खूप सर आपला सार्थ अभिमान आहे आम्हाला, हिंगोलीचे हिंगोलीचे सुपुत्र आहात. आणि मी जेव्हा इथं माझ्या सेवा सदनमधील सर्व मुलांना या ठिकाणी ॲडमिशनसाठी घेऊन आले, त्या सर्व प्रक्रियेमध्ये सरांनी खूप अनमोल अशी साथ आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आपला भाऊ कुठेतरी वेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी घट्ट पाय रोवून आहे याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. ग्रामीण भागातल्या सर्व मुलांना मला सांगायचं आहे की कुठेही न घाबरता अशा नवीन संधी जर तुम्ही शोधत गेलात आणि पायापुरता प्रकाश प्रत्येकाजवळ असतो, त्या प्रकाशाचा जर तुम्ही उपयोग केलात तर मला वाटतं हे वैभव उभं करणं ही काही अशक्य गोष्ट नाही. पुन्हा एकदा सर्वांच्या हृदयामध्ये प्रेरणा अशीच तेवत राहो.
शिवाजी सर, आपण आणि आपल्या एस फोर जी परिवाराने केलेल्या आदरातिथ्यामुळे खरंच मन भरून आले. अनेक तरुणांचे आपण प्रेरणास्थान आहात. माझ्या लेकरांनासुद्धा आपल्याकडून खूप प्रेरणा मिळाली. अशीच आपली भरभराट हो, हाच आशीर्वाद. धन्यवाद.